नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर एक स्टडी मटेरियल संदर्भात अपडेट आहे, कारण का खूप कमी वेळ आहे आणि जेवढे जास्तीचे प्रश्न कवर होतील तेवढं महत्त्वाचं आहे. आणि अशाच टाईपचे जवळपास 1000 प्रश्नपत्रिका आपण ॲनालिसिस केलेले आहेत, जे की रिपीट रिपीट येणारे प्रश्न आम्ही एकत्र काढलेले आहेत. त्यासोबत यावर्षीसुद्धा येतील असे प्रश्न, म्हणजेच एक प्रश्नपत्रिकेचा संच आम्ही किंवा एक बॅच म्हणा आजपासून सुरू करत आहोत. उद्या सकाळी 10 वाजता तुम्हाला या बॅचची पहिली प्रश्नपत्रिका मिळून जाणार आहे. परीक्षेपर्यंत तुम्हाला जवळपास 10 प्रश्नपत्रिका मिळणार आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा एक नमुना आहे, ज्या ठिकाणी सर्व एक्झॅक्ट जशाच तशी तुम्हाला जशी प्रश्नपत्रिका मिळते त्याच टाईपचे प्रश्न असणार आहे, त्याच्यामध्ये संभाव्य असणार आहे सर्व त्याच टाईपचे. या ठिकाणी एक प्रश्न वगैरे पाहून घ्या. प्रश्न अशा पद्धतीचे आहेत जे की करंट अफेअर मागच्या वर्षीचे आलेले, रिपीट रिपीट झालेले, यावर्षीसुद्धा येतील असे प्रश्न सर्व असं आमच्या टीमने ॲनालिसिस करून जवळपास एक प्रश्नपत्रिका तुम्हाला म्हणजे उद्या जर एक प्रश्नपत्रिका मिळाली तर बाकी दुसऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये दुसऱ्या प्रकारची किंवा दुसरी प्रश्नपत्रिका मिळणार आहे. अशा पद्धतीचे 10 प्रश्नपत्रिका आहेत आणि तुम्हाला अशी हे OMR sheet जी आहे तीसुद्धा मिळणार आहे, ज्या ठिकाणी तुम्ही क्वेश्चन वगैरे ॲनालिसिस करून त्यांचं टिक मार्क वगैरे टाका. त्यानंतर तुम्हाला मिळालेले गुण किती आलेत, तुमचं पर्सेंटेज किती आलं, सगळं या ठिकाणी एकत्रित आम्ही स्टडी मटेरियल तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत. याची प्रिंटआउट वगैरे काढून घेऊन तुम्ही फक्त आणि फक्त सराव करा आणि जेवढा जास्त सराव होईल तेवढं तुमचा अभ्यास कव्हर होईल. तर लिमिटेड स्टुडंट आहेत, जवळपास आम्ही फक्त 100 स्टुडंट घेणार आहोत आणि फीस आहे 100 रुपये. आणि हे जे आहे ते तुम्हाला पेड करा. उद्यापासून तुमची 10 वाजतापर्यंत म्हणजे 10 वाजता तुम्हाला पहिली प्रश्नपत्रिका मिळून जाणार आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पेड केलेला असेल. तर लक्षात असू द्या, आत्तापासून जॉईनिंग खूप सारे विद्यार्थी केलेले आहेत, जे बाकीचे राहिलेले आहेत त्यांना ही अपडेट मिळालेली नव्हती. टेलिग्रामला आपण अपडेट टाकलेली होती. तर ज्यांना ज्यांना जॉईन करायचं आहे, खाली नंबर आहे त्या ठिकाणी तुम्ही पेड करा, स्क्रीनशॉटचा व्हॉट्सअपला टाका आणि PDF तुम्हाला वगैरे 10 वाजल्यापासून म्हणजे उद्यापासून मिळून जातील. आणि बाकीची जी प्रश्नपत्रिका आहे ते परीक्षेपर्यंत तुम्हाला 10 क्वेश्चन सेट आम्ही प्रोव्हाइड करून देऊया, काळजी करू नका. तर लक्षात असू द्या. तर ही होती एक महत्त्वाची अपडेट ज्या ज्या विद्यार्थ्यांना सोडवायच्या आहेत, जॉईन करायचं आहे त्यांनी खाली नंबर आहे त्या ठिकाणी जाऊन लवकरात लवकर जॉईन करा. उत्तर तालिकासुद्धा सोबत मिळणार आहे, तर काळजी करू नका. तर काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि काही अपडेट किंवा याच्यामध्ये सुधारणा आवश्यक असेल तर अवश्य तुम्ही सांगा, आम्ही त्याला धरून सुधारणा करण्याचा प्रयत्न करूयात. तर प्रश्नपत्रिका सोडून घ्या मित्रांनो, खूप महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आहेत. तर काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.